गाडी थांबवायला सांगितल्याच्या रागातून मारहाण, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. भिवंडी शहरातील झेंडा नाका ते केशारबाग या रस्त्यावरून कार घेऊन जाणाऱ्या व्यक्तीने दुचाकी चालकास थांबण्यास सांगितल्याच्या रागातून दुचाकी चालकसह त्याच्या साथीदारांनी कारमधील तरुणांना ठोशाबुक्क्यांनी मारहाण करत कारच्या काचेवर दगड मारून नुकसान केलंय. या घटनेचा मोबाईलवर काढलेला व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय. भोईवाडा पोलीस ठाण्यात तिघा अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.